shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीपअमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तर तो पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग तेवीस जुलैला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस जुलैला सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दीप अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजर असेल, हट्टीपणा असेल, अडचणी दूर होऊन त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती वस्तू कधी उतरवून टाकायची, कोणत्या वेळेत उतरवून टाकायची आहे त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त झालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. दोष म्हणजे काय, तर जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल की आपल्या मुलांना नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या ह्या निर्माण होत असतात. जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो दीप अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय जे सांगणार आहे. हे उपाय आपल्याला संध्याकाळी करायचे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हे उपाय जे आहेत ते करू शकता. सगळ्यात पहिला उपाय करण्याकरता आपल्याला सात लवंगा लागणार आहेत. ज्या लवंगा आपण घेणार आहोत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापेडा, नजरबाधा, करणीबाधा, त्याचबरोबर आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचे की आसनावर बसवायचं आहे, डायरेक्ट जमिनीवर बसवू नका, कारण जर तुम्ही डायरेक्ट जमिनीवर बसून कोणताही उपाय किंवा सेवा केल्या तर त्या सर्व सेवा ज्या आहेत त्या धरती मातेला समर्पित होतात. म्हणून आपल्याला मुलांना जे आहे पाटावर बसवायचे. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. आता आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा या लवंगा ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्या. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या लवंगासोबत माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, करणीबाधा ही दूर झालेली आणि माझ्या मुलांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. एकदा मुलाच्या डोक्यावरनं आपण या सात लवंगा उतरवून टाकल्या की आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे आणि ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला जाळायच्या आहेत. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर या लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला चुलीमध्ये पेटवून टाकायच्या आहेत. पण आता तुमच्याकडे चूल नाही आहे, तुम्ही गावा साईडला राहत नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तीन ते चार वड्या भीमसेनी कापूरच्या प्रज्वलित करायच्यात आणि त्यामध्ये आपल्याला या लवंगा टाकायच्यात आणि ह्या जाळून टाकायच्यात. फक्त हे भांडं ठेवताना लक्षात ठेवा, तुमच्या घराच्या बाहेर काढायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला या लवंगा ज्या आहेत त्या पेटवायच्यात. घराच्या आतमध्ये ठेवून आपल्याला हे भांडं जे आहे ते म्हणजे त्याच्यामध्ये लवंगा टाकून पेटवायच्या नाही आहेत. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला सात लवंगा लागणार आहेत. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या सात लवंगा ह्या तुम्हाला घ्यायच्यात. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. अमावास्येच्या दिवशी हा उपाय करण्याला भरपूर महत्त्व हे दिलं जातं. आता पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला खडेमीठ आणि पिवळ्या मोहरीपासून करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, थोडीशी कांद्याची सालं घ्यायची आहेत आणि सात लाल मिरच्या घ्यायच्या. ज्या लाल मिरच्या आपण घेणार आहेत त्या देठासकट असाव्या. आता या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. आपल्या उजव्या हाताची मूठ जी आहे ती आपल्याला बंद करायची आहे. मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही अशा रीतीने आपल्याला बसवायचा आहे. आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे गोलाकारमध्ये आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या मुलांवरनं उतरवायच्यात. उतरवताना आपल्याला असं बोलायचं, आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्र्या मांजरांची, शेजारी पाजाऱ्याची, कोणाची कुठल्याही प्रकारची चांगली किंवा वाईट नजर लागलेली असेल तर ती निघून गेली पाहिजे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर ह्या वस्तू तुम्हाला एकदा घ्यायच्या. तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्यात. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला चुलीमध्येच पेटवायच्यात. लक्षात ठेवा, आपल्याला त्या इकडे तिकडे फेकायच्या नाहीत, या वस्तू आपल्याला जाळूनच टाकायच्या आहेत. पण आता तुम्ही गावा साईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला एक भांडं जे आहे ते तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचं आणि त्यामध्ये तीन ते चार वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या, त्या प्रज्वलित करायच्या आणि त्यामध्ये या वस्तू टाकून आपल्याला जाळायच्या आहेत. लक्षात ठेवा, ह्या वस्तू आपल्याला जाळायच्याच आहेत, फेकायच्या नाही आहेत. ह्या वस्तू जेव्हा आपण ह्या कापूरसोबत जाळतो किंवा चुलीमध्ये जाळतो तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, करणीबाधा ही निघून जाते आणि आपल्या मुलांची भरपूर मोठ्या मना प्रमाणामध्ये प्रगती ही व्हायला लागते. दीप अमावास्येच्या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. दोन्ही उपाय जे आहेत ते खूपच प्रभावी आहेत, नक्की करा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.